आकाचे आका असा मंत्री धनंजय मुंडेंचा उल्लेख सुरेश धस करतायत, पण आता सुरेश धस यांनी पहिल्यांदाच मंत्री धनंजय मुंडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुंडेंच्याच बंगल्यावर खंडणीची बैठक झाली, मग त्या मंत्र्यांवर गुन्हा दाखल का नाही असा सवाल सुरेश धस यांनी केलाय. पाहूयात.
सातपुडा बंगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही, हे कसं मला समजून सांगा ना पोलिसा हो.
ज्या मंत्री धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर खंडणीसाठी बैठक झाली ते मंत्री खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी कसे नाहीत असा सवाल करत सुरेश धसांनी खंडणीत पहिल्यांदाच धनंजय मुंडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
का एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बंगल्यावर सातपुडा बंगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही, हे कसं मला समजून सांगा ना पोलिसा हो. पोलिसांनीच मला समजून सांगावं की ऐसे उसकी वजह से ऐसा होता उसकी वजह से तैसा होता. दाखवा संतोषची हत्या राहिलेल्या दीड कोटीसाठी झालेली.
सुरेश धस यांनी ज्या खंडणीच्या प्रकरणाचा उल्लेख केला ते प्रकरण सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येशी संबंधित पवनचक्कीच्या अवादा कंपनीचं आहे. चौदा जूनला मंत्री धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर बैठक झाल्याचं धसांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर valmik karad, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी होते असा धस यांचा दावा आहे. पवनचक्कीच्या अवादा कंपनीकडून मुंडेंनीच फोनवरून तीन कोटी मागितल्याचा आरोप धस यांनी केलाय. पण तीन कोटी देण्यास कंपनीने नकार दिल्यानं दोन कोटीमध्ये डील ठरली आणि त्यापैकी पन्नास लाख मिळाल्याचाही धस यांचा आरोप आहे.
Dhananjay Munde तिथं होते, त्यांनी तीन सांगितले, ते कर्मचाऱ्यांनी बाहेर गेला ऊपर बोले तिर्री, ते म्हणले नाही तीन करोड नाही देंगे. तीन कोटी मागितले गेले, त्यातले दोन कोटीवर डील ठरली.
या खंडणीमध्ये वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला, पण ज्यांच्या घरी बैठक झाली त्यांच्यावर गुन्हा का नाही असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडेंवर सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर इकडे धाराशिवच्या मोर्चातून पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माईक valmik karad आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, ते त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही.
माणसं मारायला लागलाय हो, दुपारून माणूस मारलाय, पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे ह्यो दिवस उगताच मारीन.
किती वाईट आहे. एकट्या वालू काकाला कशाला दोष देता? वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा. आणि हे म्हणतेत माझा काही संबंध नाही, असं कसं?
मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला.
गेल्या तीन मोर्चांपासून जरांगे मंत्री Dhananjay Munde यांच्यावर टीकास्त्र सोडतायत. धाराशिवमधून सुद्धा मस्ती जिरवण्याचा इशारा जरांगेंनी दिला.
या समाजाच्या पायावरती आपण या अगोदरच जीव अर्पण केलाय. भेतो कोणाला? आणि Dhananjay Munde भेट नसतो मनोज जरांगे, तुझे लोक शांत कर. जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला, गोरगरीब दलित मुस्लिमांना, ओबीसींना जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे. कायद्यानं होईल, पण तुझी मस्ती जिरवल्याशिवाय गप बसणार नाही.
मी कोणाला काही बोललो नाही. या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खून करायचं सांगतो, असल्यांचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो. आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे.
संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी करत महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघतायत. मात्र ओबीसींना टार्गेट केलं जात असल्याचं सांगत लक्ष्मण हाकेंनी धनंजय मुंडेंसाठी प्रतिमोर्चा काढला आणि त्यावरून हाके कुणाची तरी उचल घेऊन बोलत असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
हाके साहेब, तुमच्या पाया पडतो, कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडे बोलत जाऊ नका. आई शपथ तुम्हाला विनंती आहे. अजून ते तुम्हाला पाचशे मतं पडलेत का पाच हजार पडलेत साहेब, पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका, हे तुमच्या पाया पडून माझी विनंती. प्रकाश अण्णा शेंडगे, तुमचे वडील फार मोठा माणूस होते, तुम्ही सुद्धा म्हणता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या मागं आहे.
नाही, मी उचल निश्चित घेतली. मी ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या दायित्वाची उचल मी शंभर टक्के घेतली. पण सुरेश धस, तुम्ही आमची उचल फेडली नाही, तुम्ही आमच्याशी गद्दारी केली. कारण तुम्ही आमच्या सर्व लोकांच्या धनगराची मतं तुम्ही घेतली, वंजाऱ्यांची मतं तुम्ही घेतली, तुम्ही आष्टी पाटोदा शिरूरमध्ये आमच्याच मतावर निवडून आला, पण त्यांचीच बिंदू नियमावली तुम्ही काढताय. त्यामुळे गद्दारी कोण करतंय? आमची उचल तुम्ही फेडायची आहे सुरेश धस.
आतापर्यंत मोर्चांमधून valmik karad हा मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्यानं राजीनाम्याची मागणी झाली. मात्र धनंजय मुंडेंवरच खंडणीच्या गुन्ह्याची मागणी करून सुरेश धस यांनी खळबळ उडून दिली आहे. सागर सुरवसे आणि श्रीराम क्षीरसागरसह bureau report, T V nine Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.